नमस्कार, आप देख रहे हैं डब्ल्यू एच न्यूज जन जन की आवाज़। मैं विजय खौसे। हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो तुरंत करें। तो आइए सुनते हैं आज की पत्र परिषद।
सर्वप्रथम राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चा या ठिकाणी सांगू इच्छितो की जी काही निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जे जे उमेदवार उतरलेले आहेत, राष्ट्रीय पक्षाचे असो की व्यक्तिगत म्हणून जे उमे उमेदवार उभे आले उभे राहिलेले आहेत, आमचं असं म्हणणं आहे की पहिले तुम्ही निवडणुकीच्या प्रचाराच्या पहिले तुम्ही तुमचा जाहीरनामा सादर करा. काय म्हणणं आहे तुमचं? आतापर्यंत काय केलं आणि याच्यापेक्षा काय करणार आहात म्हणून तुम्हाला मतं पाहिजेत, ते पहिले घेऊन या तुम्ही. मग हा प्रचाराचा काय म्हणतात त्याला स्टंटबाजी जी काही आहे, यात्रा आहे तुम्ही सुरू केलेली आहे जनतेच्या जनतेकडे. अरे जनतेला नमस्कार करणं, हाय करणं हा भाग वेगळा, परंतु जनतेने आपल्याला का म्हणून मतदान करायचं आहे, आपल्या पक्षाला का म्हणून मतदान करायचं आहे हे पहिले तयार करून पहिले तुम्ही जाहीर करा आणि तो जाहीरनामा तुमचा घेऊन जनतेसमोर या. एकूण आकलन यांच्या संदर्भातलं आहे एवढंच. आम्ही सातत्यानं ज्या ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका आहेत, ज्या ज्या वेळेस लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्या प्रत्येक वेळेस त्या प्रत्येक वेळेस आम्ही असा जाहीरनामा ओबीसी जनतेचा सादर करत आलेलो आहोत. आणि आमची आम्ही जबाबदारी समजतो. ओबीसी समाजामध्ये गेल्या इतक्या वर्षापासून काम करत असल्यामुळे त्या जबाबदारीतून आणि त्या कर्तव्यापोटी आम्ही या ठिकाणी हा जाहीरनामा या ठिकाणी आपल्यासमोर मांडत आहोत. एकूणच पार्श्वभूमी अशी आहे की आपण सगळे जाणतात की गेल्या काही वर्षापासून ओबीसीच्या न्यायाच्या संदर्भात सर्वकडे, मग तो कोणत्याही राज्यामध्ये घ्या, मग जाती जनगणनेचा मुद्दा असो, महाराष्ट्रामध्ये ते एकूण आरक्षणाचा विषय खूप गाजतच आहे, ओबीसी आरक्षणाचा वाढीव आरक्षणाच्या मागणीचा विषय असो की मग वेगवेगळे ओबीसीच्या न्यायाचे विषय देशभरात आपण जाणता आहात की गाजलेले आहेत, गाजत आहात. आणि त्याच्यामुळे जो काही राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या प्रक्रियेवर दबाव आला, दबावाची प्रक्रिया, त्यातून काही गोष्टी, काही निर्णय घेतलेले आहेत राज्य सरकारांनी आणि केंद्र सरकारांनी, हे आपण सगळे जाणतात. ती सगळी पार्श्वभूमी आहे. आणि या पार्श्वभूमीत तुम्ही पाहिलं की आज या म्हणजे ज्यांना आम्ही ओबीसीचे नेते म्हणतो तेही स्वतःला ओबीसीचे नेते समजतात ओबीसीच्या न्यायासाठी, पण त्यांच्या एकूण इकडच्या उड्या तिकडच्या उड्या त्याही आम्ही पाहिलेल्या आहेत, तुम्ही सगळे पाहत आहात, आमचेही लोक आहेत त्याच्यामध्ये. या उड्या या उड्यांमध्ये तेही दिसतात. <laughs> त्यांची उडी कशासाठी आहे, म्हणजे एकूण सामाजिक न्यायाचा विषय घेऊन लढणाऱ्या लोकांचाही ह्या उड्या कशासाठी आहेत, त्या व्यक्तिगत उड्या आहेत की एकूण सामाजिक न्याय तिकडून जास्त घडणार आहे म्हणून तिकडे उड्या मारलेल्या आहेत त्यांनी वगैरे वगैरे आपण सगळे पाहिलेले आहेत. या सगळ्या गोंधळात ओबीसी एकूण जो समाज आहे तो सैरवैर झालेला आहे. काही जाती संघटनामध्ये तिथे केंद्रीभूत होत होताना दिसतो, तिथून काहीतरी त्यांचं प्रक्रिया सुरू होताना दिसतात. असा सगळा एकूण म्हणजे धारा दिसत नाही आहे या सगळ्या गोंधळामध्ये ओबीसीचा या सर. आणि प्रामुख्यानं मोठा समाज असल्यामुळे, मोठ्या समुदायांचा वर्ग असल्यामुळे या समुदायाचे मग युवकांचे असेल किंवा नागरिकांचे प्रश्न सातत्यानं राहिलेले आहेत. आणि त्याच संबंधानं एकूण जे प्रस्तावित राजकारण आहे, प्रस्तावित ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत लोकसभेच्या, त्या संबंधानं आम्ही या ठिकाणी आमचा जो जाहीरनामा आहे तो आपल्या पहिल्यांदाच आपल्या समोर आम्ही सादर करतो आणि आपण त्या जाहीरनामाचे साक्षीदार आहेत. तर त्यासाठी तुमचं सगळ्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद आणि स्वागत करतो. यात प्रामुख्याने जे मुद्दे आहेत आमचे, सगळ्यांनी सगळे इथेच मी बसलो असताना आता मला कोणीतरी प्रश्न विचारला की तुमच्या या सगळ्या जाहीरनाम्यामध्ये पहिला मुद्दा असेल जनगणनेचा. तुम्ही पाहिला असेल की आमच्या मुद्द्यामध्ये सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे. याचं कारण असं आहे की आम्हाला जनगणनेपासून सुरुवात नाही करायची आहे. स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झालेली आहे, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आम्ही साजरा करतो आहोत, म्हणजे आम्ही परत शून्यापासून सुरुवातीचा विषय नाही घेणार आहोत. मग जनगणना करायची, जनगणनेतून मूल्यांकन करायचं, मूल्यांकनातून नियोजन करायचं आणि मग नियोजनानंतर मग ठरवायचं की हे हे आम्ही तुम्ही केलं पाहिजे आणि मग ते राजकारणाच्या इच्छाशक्तीवर ते होईल की नाही ते नंतरचा भाग. तर तो विषय आहे आमचा विषय, पण तो आमच्या प्रक्रियेतला शेवटचा विषय. आमचा प्रामुख्यानं विषय असा आहे तो म्हणजे ओबीसीचं आंदोलन हे प्रतिनिधित्वाचं आंदोलन आहे.
ज्या ज्या काही प्रक्रिया आहेत, नीती निर्धारण प्रक्रिया असो की निर्णय घेणाऱ्या प्रक्रिया असो, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याच्या प्रतिनिधित्वाचा विषय जो आहे आणि त्या प्रतिनिधित्व प्रामुख्यानं निर्णय प्रक्रियेत आहे की नाही, प्रतिनिधित्व आहे पण निर्णय प्रक्रियेत आहे की नाही, या संबंधानं एकूण राजकारणाच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी राजसत्तेची नीती आणि निर्णय आणि जे काही दिशा आहेत, आमचं असं म्हणणं आहे की जो समाजाची मागणी ही विषमतेच्या संदर्भात आहे, या समाजापेक्षा आम्हाला कमी मिळत आहेत, आम्हाला या अधिकारापासून सातत्यानं वंचित ठेवण्यात आलेलं आहे, म्हणून आम्हाला आमची ही मागणी आहे. म्हणजे हा जो काही समाजवादी दृष्टिकोन आहे आपल्या एकूण राजसत्तेचा किंवा लोकशाहीचा, या दृष्टिकोनामध्ये आमचं म्हणणं आहे की हा दृष्टिकोन जोपर्यंत अधिक जबाबदार आणि गतिशील होत नाही राजसत्तेच्या संदर्भामध्ये, त्याशिवाय ओबीसीचे न्यायाचे विषय जे आहेत ते राजसत्ता इमानदारीनं आणि संवेदनशीलतेनं सोडवू शकत नाही, असं आमचं प्रामाणिक मत. आणि त्याला अनुलक्षून आम्ही काही आमच्या अपेक्षा मांडलेल्या आहेत. कदाचित कोणत्याच राजकीय पक्षाच्या अपेक्षा नसतील, कदाचित काही राज ओबीसी संघटनेच्या या अपेक्षा नसतील, याच्यानंतर येतील त्या. हे पाहून आमच्या प्रामुख्यानं ज्या काही अपेक्षा आहेत त्या अशा अपेक्षा आहेत की एकूण राजकीय पक्ष असो की राजसत्तेची कुठलीही प्रक्रिया असो, या प्रक्रियेमध्ये किमान सत्तावीस टक्के आणि कमाल पन्नास टक्के जी लोकसंख्या आहे आमची, तो तेवढं प्रतिनिधित्व आमचं म्हणणं आहे असायलाच पाहिजे. आणि येत्या काळामध्ये ते जर दिसलं नाही तर आमचं म्हणणं आहे की सगळी राजसत्तेची प्रक्रिया आणि राजकीय पक्षांची प्रक्रिया ही फक्त बोलबच्चन आहे असं आम्ही समजू. ही आमची प्रामुख्यानं आमची अपेक्षा आहे. एकूण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, महिला आरक्षण लागू केलं. महिला आरक्षणामध्ये अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण आहे, त्याच्यामुळे त्या त्या आरक्षणामध्ये ते राहतील. परंतु प्रामुख्यानं सातत्यानं मागणी राहिलेली आहे की या महिला आरक्षण विधेयकामध्ये ओबीसी कुठे आहे आणि म्हणून त्याचा सातत्यानं विरोध झालेला आहे. ओबीसी महिला आरक्षण धोरण मान्य म्हणजे वर्तमान सरकार आहे त्यांनी मान्य केलेलं आहे, तो येत्या जे परिसीमन होणार आहे त्या परिसीमन नंतर ते लागू होणार आहे, पण त्यांनी ते विधेयक मान्य केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे जी काही पुढची सत्ता येईल त्या सत्तेनं किमान ओबीसीच्या न्यायाच्या दृष्टिकोनातून याच्यामध्ये संशोधन करावं आणि ओबीसीचं सुद्धा त्याच्यामध्ये स्वतंत्र आरक्षणाचा विषय त्याच्यामध्ये टाकावा. सर्व सरकारी विभाग एकूण ओबीसीचा सत्तावीस टक्के आरक्षणाची सीमाच पूर्ण केलेली नाही आहे. अजून दहा टक्के केंद्रीय विभागामध्ये शिल्लक आहे आणि राज्य सरकारमध्ये तर आता त्यांनी आकडेवारी जाहीर केली केवळ केवळ बारा टक्के, सगळ्या विभागामिळून बारा टक्के ओबीसी आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सात टक्के शिल्लक आहेत आणि केंद्र प्रक्रियामध्ये सुद्धा जवळपास दहा टक्के शिल्लक आहेत. आमचं म्हणणं आहे येत्या दोन हजार पंचवीस पर्यंत या जे काही सरकार आहे त्या सरकारने सगळ्या विभागामध्ये जी रिक्त पदं आहेत त्यांचा बॅकलॉग त्यांनी पूर्ण केला पाहिजे एका वर्षात. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीचं आरक्षण केलं आणि गेलं तेव्हापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रक्रिया झाल्या नाही, निवडणुका झाल्या नाही. बांठिया कमिशन बसलं, त्यांचं काहीतरी अहवाल तयार केला, तो अहवाल मान्य केला राज्य सरकार. आता त्याच्यातली गोची अशी आहे की पंचायत कायदा, नगरपालिका कायदा आहे संविधानातला दोनशे त्रेचाळीस अंतर्गत, याच्यामध्ये जे आरक्षणाचं कलम आहे पंचायतमध्ये दोनशे त्रेचाळीस ध घ आणि दोनशे त्रेचाळीस न नगरपालिकेमध्ये, याच्यामध्ये जे आरक्षणाचं कलम आहे त्याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणाचा विषय आहे, ओबीसीचा विषय, आणि तो त्याच्यात विषय नसल्यामुळे तो सातत्याने कोर्टाच्या समोर येणार, त्याला सातत्यानं आव्हान मिळणार. आमचं म्हणणं आहे एकदाच त्याच्यावर घाव घाला आणि संविधानाचा दोनशे त्रेचाळीस या कलमांमध्ये संशोधन करून हा मार्ग मोकळा करून टाका आणि त्याच्यामध्ये लिहून टाका अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसीना लोक स्थानिक ठिकाणच्या लोकसंख्येच्या आधारावर आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आता लोकसभेच्याच निवडणुका आहेत, या लोकसभा आणि विधानसभेच्या प्रक्रियांमध्ये ओबीसींना रिझर्वेशन नाही का? नाही आहे? जर नोकऱ्यांमध्ये आरक्षण आहे आणि शिक्षणामध्ये आरक्षण आहे तर लोकसभा मतदारसंघ किंवा विधानसभा मतदारसंघ या संबंधानं आरक्षण का नाही आहे? याचा तर्क काय आहे? याचा आधार काय आहे नाकारण्याचा? जर संविधानाच्या प्रक्रियेमध्ये नसेल, संशोधन करता येतं, महिला आरक्षण विधेयक आलं की नाही, तर आमची मागणी आहे सगळेजण राजकीय पक्ष आम्ही किती ओबीसीच्या बाजूचे आहोत असे ओरडून ओरडून सांगत आहेत. आमचं आव्हान आहे त्यांना सगळ्यांना की जशी लोकसभा बसते पहिला संविधान संशोधन तीनशे तीस आणि तीनशे बत्तीस अनुच्छेदामध्ये करा आणि अनुसूचित जाती आणि जमातीच्या प्रमाणेच ओबीसींना सुद्धा लोकसभा आणि विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, याचं संशोधन त्यात झालं पाहिजे, अशी या जाहीरनाम्याच्या माध्यमातून मागणी आहे.
आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणाचा विषय गाजला. सातत्यानं मराठा एका आंदोलनातून मागणी झाली की ओबीसीतूनच पाहिजे, ओबीसीतूनच पाहिजे. त्या ओबीसी मागासवर्गीय आयोगाने चारदा नाकारलं, हे ओबीसी नाही आहेत. नंतर परत एकदा आयोग बनला. आता कोणता आयोग बनला? शुक्रे आयोग. त्याच्यापूर्वी कोणता आयोग होता? गायकवाड. त्याच्यापूर्वी कोणता होता आयोग? राणे कमिटी. त्याच्यापूर्वी कोणती होती? बाप सराफ कमिशन. त्याच्यापूर्वी कोणता होता? बापट. त्याच्यापूर्वी कोणता होता? मुटाटकर. त्याच्यापूर्वी कोणता होता? खत्री कमिशन. या सगळ्या कमिशननी काय केलं, आणि त्यांचा मागणी होती एकोणीसशे चौऱ्याण्णवची, आणि ती सगळी नाकारली. नाकारली तरी चालूच आहे. एक आयोग बसतो, तो विश्लेषण करतो, मागासवर्गीय द्या आरक्षण, परत ते आरक्षण कोर्टामध्ये जात. आमचं म्हणणं आहे ओबीसीची जी कोची झालेली आहे, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं स्वतंत्र शेड्यूल आहे तीनशे एक्केचाळीस आणि बेचाळीस. ओबीसीचं शेड्यूल आहे तीनशे चाळीस, परंतु जातीच्या संदर्भामध्ये जे शेड्यूल आहे त्या जातीमध्ये कोणाला अंतर्भूत करायचं नाही करायचं हे केंद्राचा आणि राष्ट्रपतीचा विषय राहिलेला आहे. ओबीसीच्या बाबतीत राज्य सरकारने आपले अधिकार घेऊन टाकलेले आहेत, आपल्याकडे अधिकार घेऊन टाकले आहेत. मग कधी अर्ज करा. आता आर्य वैश्य समाजाचं एक अभ्यास समिती आली, आता आम्ही गेलो होतो त्या कमिटीच्या मीटिंगमध्ये. कशाचं सर्वेक्षण? आर्य वैश्य समाजाला ओबीसीचं काय मिळालं पाहिजे? मान्यता मिळाली. म्हणजे चालूच आहे रीग. प्रत्येक समाजा मागणी करतो आणि ओबीसीच्या साच्यामध्ये येण्यासाठी प्रयत्न करतो. हा हा साचा एवढा ढिला केला का? कसा काय ढिला झाला? एवढा ढिला सैल करून टाकला. हो, म्हणजे सातत्याने ही प्रक्रिया चालू राहणार आहे का? आणि आम्ही म्हणतो स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतो, विकासाचा आम्ही विश्वगुरु आहोत. मग विकासाच्या विश्वगुरुपणामध्ये मागासलेपणा दूर होण्याच्या ऐवजी वाढत चालला का? वाढत चालला. आणि जे संपन्न होते, जे सामंत होते, ते सुद्धा आरक्षणाची मागणी करायला लागलेले आहेत. म्हणजे सामंतशाही वाढायच्या ऐवजी कमी होत चालली. म्हणजे आम्ही विश्वगुरु कसे म्हणणार आहोत? तरी आम्ही विश्वगुरु कसे? आम्ही जर मागासवर्गीयपणा वाढत चालला असेल म्हणून मागणी होत आहे नाही, म्हणून मागणी होत आहे ना. परंतु हा जो ओबीसीचा डब्बा आहे, आमचं म्हणणं आहे तो डब्बा सील करा.
एकदाचा सील करून टाका, तीनशे चाळीस मध्ये अमेंडमेंट करा आणि त्याचं शेड्यूल बना आणि याच्यामध्ये ज्यांना सामील व्हायचं आहे त्या या या कसोटीतून गेलं पाहिजे, संसदेची त्यांना मान्यता मिळाली पाहिजे, त्याच्यावर राष्ट्रपतीचा शिक्का लागला पाहिजे, त्याच्याशिवाय त्यांना मान्यता मिळता कामा नये. ही आमची मागणी आहे या जाहीरनाम्याच्या माध्यमातून. ओबीसींना पदोन्नतीत आरक्षण नाही आहे, म्हणून जे वरचे पद आहेत तुम्ही विश्वविद्यालयाचे प्रोफेसरचे पद घेऊन घ्या, असोसिएट प्रोफेसरचे पद घेऊन जा, ओबीसी आहेच नाही. ज्या सिंगल पोस्ट आहेत सेक्रेटरीचे पद घ्या. आता एक पक्षाचे नेते सांगतात की एकूण त्या सेक्रेटरिएटमध्ये फक्त तीन ओबीसी आहेत आणि त्या त्या ज्या विभागाचे सेक्रेटरी आहेत त्यांच्याकडे फक्त एकूण अर्थसंकल्पाचा पाच टक्केच भाग येतो, अशी एक राजनेता चर्चा करत आहेत. म्हणजे या सगळ्या मोठ्या पदांवर, निर्णय क्षमतेच्या पदांवर, अधिकारिक पदावर ओबीसी नाहीच आहे. म्हणून कारण असं आहे की पदोन्नतीमध्ये ओबीसींना आरक्षण नाही आहे. आमची मागणी आहे की घटनेचं जे कलम आहे सोळा चार, त्या सोळा चार अ अंतर्गत अनुसूचित जाती आणि जमातीला पदोन्नतीत आरक्षण आहे. आमचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये अमेंडमेंट करा आणि ओबीसीचं सुद्धा विषय सामील करा. एकूण जो अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पाची समजा यावर्षी एकोणचाळीस लाख करोडचं बजेट असेल आणि महाराष्ट्राचं साडेपाच लाख करोडचं बजेट असेल, तर या बजेटचा जो हिस्सा आहे अनुसूचित जाती आणि जमातीला एक विशेष अधिकार आहे. काय अधिकार आहे? जे काही मंत्रालय विभाग आहेत त्या मंत्रालयातल्या काही विभाग जे आहेत त्या विभागातला काही शेअर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांच्या सहयोगी योजनांवर खर्च केला जातो.